मोठी साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे कोकण फिशिंग या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत नदीवर मच्छी पकडण्यासाठी. तर आज आपण स्पिनिंग पण करणार आहोत आणि बेट फिशिंग पण करणार आहोत. चला तर बघूया काय मिळते आपल्याला ते. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बेट फिशिंग करणार आहोत. हा बघा, ला मोठी साईज आहे. हा बघा मित्रांनो, शिंगाला लागलेला आहे आपल्याला. फिश ऑन. हा बघा, बेट फिशिंग शिंगाला. हा बघा मित्रांनो, टोकावर गुंतलेला कंप्लीट. मस्त साईज आहे बघा, पिशवी पण नाही. हो.
लागेल इकडं. जितारा लागला पाहिजे रे हे.
मित्रांनो, तांब लागलेली आहे <laughs> बघा. सिलिंग पण नव्हती, मगाशी गल गुंतलेला. बेट फिशिंग करताना माझा गल गुंतलेला, तेव्हा सिलिंग तुटली, तर विदाऊट सिलिंगमध्ये लूर लावला आणि बघा छोटी तांब लागली बघा.